या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472.
सोलापूर येथील सभागृहात आयोजित जिल्ह्यातील विविध विकास कामांचा आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी आमदार यशवंत माने, आमदार संजय शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, शहर पोलीस आयुक्त राजेंद्र माने, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सोलापूर शहर वाढीव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत उजनी धरणातून 170 दशलक्ष लिटर पाणी सोलापूर शहराला दररोज आणण्यासाठी 894 कोटींचा प्रकल्प मंजूर केलाय. या अंतर्गत कामे सुरू आहेत. राज्य शासनाचा 267 कोटींचा हिस्सा लवकरच देण्यात येणार असून त्यातील पहिला टप्पा सुमारे 90 कोटी पुढील 2 दिवसात उपलब्ध करून देण्यात येईल. तरी महापालिकेनं या अनुषंगानं पुढील कामे त्वरित पूर्ण करून सोलापूर शहरातील नागरिकांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असं देखील यावेळी अजित पवार यांनी सांगितलंय. सोलापूर शहर महापालिकेला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून जुना पुणा नाका ते पत्रकार भवन व जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला असे 2 उड्डाणपूल मंजूर असून भूसंपादनासाठी 101 कोटींचा शासन हिस्सा लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचबरोबर उजनी धरण पाणी पातळी कमी झाल्यानं शहरातील लोकांना नळाद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी दुबार व तिबार पंपिंग महापालिकेला करावं लागतं. त्यासाठी आवश्यक असलेला 3.54 कोटींचा तर हुतात्मा स्मृती मंदिराच्या नूतनीकरणासाठी 3.36 कोटींचा निधी उपलब्ध करून देणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यातील पाणी व चारा टंचाईच्या अनुषंगानं माहिती दिली. जिल्ह्यातील 5 तालुके दुष्काळी तालुके म्हणून जाहीर केलेले असून 45 महसूल मंडळात देखील दुष्काळ जाहीर केलाय. प्रशासनानं 55 कोटींचा टंचाई आराखडा तयार केला असून सद्यस्थितीमध्ये 4 गावांमध्ये 4 टँकरनं पाणीपुरवठा सुरू असून पुढील 115 दिवस पुरेल एवढा चारा जिल्ह्यात उपलब्ध आहे. तर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून चारा बियाण्यांसाठी 8 कोटींचा निधी मंजूर केला असून त्यातील 3.50 कोटीच्या निधीतून चारा बियाणं खरेदी केलं असून उर्वरित 4.50 कोटी निधी त्वरित पशुसंवर्धन विभागाला चारा खरेदीसाठी उपलब्ध केला जाणार आहे.
जिल्हा प्रशासन पाणी व चारा टंचाई परिस्थितीवर लक्ष ठेवून असून जिल्ह्यात कोठेही पाणी अथवा चाऱ्याची टंचाई भासणार नाही यासाठी उपाययोजना करण्यात आल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीचा मंजूर असलेला निधी 100% खर्च होईल यासाठी नियोजन केल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर महापालिकेच्या वतीनं करण्यात येत असलेल्या विविध विकास कामांची, त्याचबरोबर STP प्रकल्प, ड्रेनेज प्रकल्प, वाढीव पाणीपुरवठा योजना, रस्ते, त्याचबरोबर उड्डाणपुलाच्या कामांची माहिती दिली आहे. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोहिनकर यांनी जिल्हा परिषद अंतर्गत सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती बैठकीत सादर केली. तर तेजस्विनी आफळे यांनी पंढरपूर देवस्थान विकास आराखड्याची माहिती दिली आहे. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.